29 मे रोजी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान कारंजा लाड लोकेशन समृद्धी महामार्गावर उभ्या असलेल्या उसाच्या ट्रकला मागून येणाऱ्या ट्रकने जबरदस्त धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. या अपघातात ट्रक चालक केबिनमध्ये अडकून ठार झाला असून दुसऱ्या ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला आहे. जखमी चालकाचे नाव प्रदीप सिंग जसवंत सिंग मान, वय 35 वर्ष असून मृत्यू झालेल्या चालकाचे नाव योगेश निवृत्ती खैरनार, वय वर्ष 39 आहे. अपघाताची माहिती मिळताच 108 लोकेशन कारंजा समृद्धी महामार्ग पायलट आतिश चव्हाण, डॉक्टर मोबसीर, श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख, अग्निशमन दल लोकेशन समृद्धी महामार्ग हायवे पोलीस टीम व ग्रामीण पोलीस स्टेशन कारंजाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व दोन्ही ट्रकमधील अडकलेल्या चालकांना शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.